मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. कंटाळल्याला म्हातारा पत्त्यांचा डाव एकटाच खेळत बसला होता. पुन्हा पुन्हा पानं पिसायचा, एक एक पान काढायचा, रांगेत लावायचा, रंगाला रंग जुळवून उतरती भाजणी करायचा. स्वतःशीच कसला तरी विचार करत म्हातारा खेळत होता. चंद्री म्हाताऱ्याचा उसवलेला सदरा शिवत होती. बसल्या बसल्या माया लेकरं बोलत होती. कसला ह्यो खेळ म्हणायचा? ह्याला नशीब का खेळ म्हणतात. मजी मी आपला विचार करतोया, माझ्या माघारी माणसं तुला जगून देत्याली का? का? अगं समदे आजगराची जमात भोवतीनं हाया, झाडाखालीच खाणार आणि पुन्हा झाडाला चिटुळं घालणार. हं, असं म्हणत चंद्रीनं दुसरी बाजू शिवायला घेतली. पोरी, काल ती हिरी काय म्हणत होती? कोण, काकू का? अहं, काकू नव्ह, ती मुरळी. असं नगासा म्हणूसा, फार चांगल्या हाय ती त्या. असल असल, चांगली असल, टवळी साली, भावाची बायको म्हणून गप बसतोया का? काय झालं? समजल सवन, मी ग कशाला सांगू? काल सांची पारा दोघींचं काय चाललं होतं कुचू कुचू? काय न्हाय, त्या मला इचरत होत्या, तू नक्की कुणाची? मजी आपलं तुमच्या बहिणीची लेकच का? तुमची बहण मरून म्हण वरीच झालं. आणि मारा मारा साल्याला, म्हातारा कातणीला आलाय, असा दणकेबाज आवाज बाहेर घुमला. माणसांचा गलका वाढला. बेसावध म्हातारा दचकला. पत्त्यांच्या पानांवरच उभा राहिला. चंद्री आगीत सोनं पाघळावं तशी भीतीनं विरघळून गेली. आबा तुम्ही बसा, मी बघते कोण हाय ते. चंद्री उठून दारात आली. किंचितसं डोकावून तिनं बाहेर पाहिलं. डोळ्यांना अंधारी आली. काकूचा हणम्या भयानक पिऊन आला होता. डोळ्यांत भाला खेळत होता. म्हाताऱ्याच्या दारात उभा राहून गरजत होता. ये थेरड्या, बाहेर ये, भेंचोद माझ्यावरती हात टाकतोयस काय? ये बाहेर. म्हातारा आतल्या चाळबाळला. दर्शनी भिंतीवर अडकवलेली बंदूक काढली. गोळ्या नीट चपासल्या. होती तशी अडकवून ठेवली. कोपऱ्यातली माचणी मारलेली भरीव कळकाची काठी घेतली. तिरासारखा म्हातारा बाहेर आला. काय राहनम्या, डरगुल्या करंगळी एवढा नाहीस आणि आरतुर करतोयास मला. मग बोलणार कोण बाप लागून गेला नाहीस माझा तू, बिनलग्नाचा मसुबा तू. कशाला राव जावं बोलायचं तुला? तुझ्या आईचं खवडं तुझ्या.
असं म्हणत म्हातारा बाहेर आला. फिरवून एक धोपटी हाडम्याच्या खांद्यावरती टाकली. तेवढ्यात हिरा काकू धावत आली. मधी पडली. पोराची समजूत काढायला लागली. धोपाटी बसल्यानं हाणम्या जास्त चिडला. आईला ढकलून मोहर जायला लागला. हिरा काकून त्याचं दोन्ही दंड धरलं तर, अरे हणमा, काय झालं एवढं चिडायला, सांग तरी काय झालं? अगं आई, ह्या ह्या भाडखाऊन सकाळी मला रानात मारलंय, आणखी अंगावरती काठी घेऊन धावतोया वय. हाणम्याचा वाळका बाप खोकत उठला. पेकाट नाचवीत मधी आला. शिरा ताण ताणून बोलायला लागला. कार कार आब्या, लय माज आलाय वय रे श्रीमंतीचा. अंगावरती मांद चढला असलं तर गिधाडासनी घाल जा खायला, आम्हाला रकामून ताप देतोयास. हिरीबी पेटली. आधीच फळकट भवानी, पोटाला मारलं म्हणल्यावरती जास्त चिडली. हं रावसाहेब, टाळक काय फिरलंय व्हय पोराला मारायला? गुडग फुटलं तर आमचं पोरं काढून आणि तुम्ही आमच्या पोरावरती हात टाकतायसा. लय रगात उसळतया तर गडखांबा संग घ्या की धडका. हिराचं बोलणं म्हाताऱ्याला झोंबलं. गडी वैतागला, आत गेला, बंदूकच घेऊन आला. पन्नास माणूस मधी पडलं, पण म्हातारा कुठला ऐकायला. तुमच्या आईला व्हलरच लावतो, गोळ्याच घालतो एकेकाला. तसा गावचा पाटील मोहर झाला. बंदुकीची नळी डाव्या हातानं धरून म्हणला, हं आबासाहेब, तो एक येडा निघाला म्हणून तुम्ही बी येड्यागत वागतायसा व्हय? शाण्या माणसानं तरी असं भडकून हाय. काय झालं सांगाल का न्हाय? पोलीस पाटील मध्ये पडला म्हणल्यावरती सारीच शांत झाली. म्हाताऱ्याचा खुबाच निखळतो. असं गरजणारा हनम्या पाटलानं डोळं वटरूस्तवर गप झाला. म्हाताऱ्यानं बंदूक पायाबरोबर उभा केली. रक्ताळलेलं डोळं फिरवीत म्हणला, हे बघा पाटील, पोरावरती हात टाकायला मी काय गु खात नाही, पण आता तुम्ही सांगाच म्हणतायसा म्हणून सांगतो. ह्या ह्या हणम्यानं भडव्यानं आमच्या उसात गोप्या म्हाराची बायको तानी म्हारीण धरली. बाय बोंबालली. मी होतो म्हणून बरं, नाहीतर भडव्यानं पार जन्मातनच उठवली असती तिला. आता मला सांगा, हे समद बघून मी गप बसू भय का? आरती आणून वळू ह्याला का वरात काढू ह्याची? मारू नको तर काय व करू? तुम्ही माझ्या जागी असतासा तर काय व केलं असतसा? पाटील तापला, बत्ती भडकावी तसा भडाकला. मी तिथं असतो तर त्याला वाकुऱ्यातच पुरला असता. पाटील बोलून गेला. तसाच हणम्याकडं सराकला. हणम्या आपल्याच धुंदीत होता. खेकड्यानं नांगीत बोट पकडावं तसा पाटलानं हणम्याचा कान पकडला. काय र हणम्या, आबा म्हणत्या ती ती खरं आहे का? काय त्या ताने मारणीला तू उसात धरलीस?
<laughs> हाणम्या भूतावाणी हसला. अरे असा हसतोयास काय उंडग्या रांडवानी, बोल खरं सांग. हाणम्या हसायचा थांबला. ओठावरती ओठ दाबून कपाळावरल्या आठ्या त्यानं जोरात ताणल्या. चेहरा वेडावाकडा करत म्हणाला, पाटील, घरात डोंबाऱ्याच्या बाया रांडा म्हणून ठेवण्यापेक्षा उसात मारणे धरणं फार बरं हाय. आ काय बडबडतुयास? कुणी रे ठेवल्या आता? पायाखाली सापाचं वेटोळ उलगडावं तशी चंद्री हबाकली. आत थरारली. हाणम्या हात नाचवीत पुन्हा गराजला, पाटील, ह्या आबानं माझ्या चुलत्यानं डोंबाऱ्याची टवळी आणून ठेवली या. नाव चंद्री हाय तिचं. बोरगावच्या शेवंती कोल्हाटणीची लेक हाय. म्हातारपणा शोभतय का ह्याला? ह्य भडवा गावाला सांगतो या माझ्या पुरीची पुरगी हाय म्हणून. आता आम्हाला एवढं माहिती नाही वय. आमच्या आत्याला एकच लेक हाय, ती बी पाण्यातल्या खडक्यावाणी, काळी मिचकूट. चंद्रीसारखं देखणं चितार कोल्हाट्याच्या जातीतच आढळायचं. चंद्रीचं धाबं दणाणलं. पायाला पेटकुळ आलं. वीज अंगातून आरपार जावी तसा शरीराचा इंच निंच भाग बधीर झाला. तरी तिनं स्वतःला सावरलं. फळीवरच्या डब्यातल्या पंधरा वीस नोटा व काही कागद कमरेत खोचले. माझघरातनं मागील दारी ती चकाट पळाली. चार फुटांच्या गराड्यावरून उडी टाकून वाऱ्यावरती धावत सुटली. समोरच्या दारात सारा कालवा चालल्याला. माणसं सुचेल ते बोलत असलेली. हाणम्याचं तोंड दारूचं कोठार फुटावं तसं बेलगाम पेटलेलं. म्हातारा आबा पार गळून गेलेला. पाटील पुन्हा खेकसून विचारित होता, काय आबासाहेब, खरं आहे का ह्य? ह्या वयात तुम्ही कोल्हाटीन ठेवली असा? एकदा झालं, दोनदा झालं, मग मात्र म्हातारा तरकटला. पाटील, तुमच्या खाजगी भानगडीत आम्ही कधीच हात घातलेला नाही. तुम्ही बी घालू नकासा. मी कोलाठीन ठेवीन नाहीतर मांगीन ठेवीन, तुम्ही विचारणार कोण? अरे तुम्ही समधी किती लायकीच्या हायसा ते माहित आहे मला. पाटील, चंद्रानं माझा जीव वाचवलाय. मी तिला माझी पुरगी मानतो. आता पाव तर पुरीसारखीच सांभाळीत आलूया. तिला हिथून पुढेही तशीच सांभाळीन. चला लागा वाटला. माणसं टरकली. पाटला बरोबर माग फिरली. बोलायला उघडलेली तोंड जागच्या जागी गप झाली. पण तेवढ्यात मारक्या खोंडासारखा मुसमुसत हणम्या ओरडला, अरे का घाबरताय थेरड्याला? घुसा की आत, काढा त्या डोंबारणीला वडून बाहेर. मस्त भरली या अंगानं. पाटील व्हा मोर, हिरवा कच नारळ हाय नुसता त्यो, घाबरून कुठं जमतया व्हय? अरे पण कोण म्हणते ती डोंबारीण हाय? म्हातारा खेकसला. मी मी म्हणतो की ती डोंबारीण हाय. <laughs> आभाळ गडगडावं तसं कोणतरी हसलं. कमावल्याला आवाज निबर धोंड्यासारखा घुमला. गार किरण साऱ्या माना माग वळल्या. वाऱ्यावरती झुळझुळणाऱ्या पोपटी रंगाचा नेहरू शर्ट घातलेला बलदंड इसम आपल्याच मस्तीत मिशी पिळीत होता.
मला बोरगावचा यशवंतराव जहागीरदार म्हणत्या ती. वीस वर्षांपूर्वी ह्या गावाशी कलागत करून गेलो होतो मी. आज पुन्हा आलूया. काय पाटील? पाटील खुलला. जहागीरदाराच्या हातात हात दिला. आबासाहेबाला न्याहाळी जहागीरदार म्हणाला, आदरकी कर, ह्यो हणम्या म्हणतोया ते खरं आहे का? मजी मी नाही समजलो. घरात जायला वळलेले आबासाहेब माघारी वळले. जहागीरदाराचा रगेल आवाज त्यांनी ओळखला. बदमाशाची पावलं नेमकी नेमकी पुन्हा आपल्याच दारापर्यंत पोहोचलीत या जाणीवेनं म्हातारा चरफडला. निगरगट्ट काळजाचा अस्वली चालीचा जहागीरदार खडकासारखा आबासाहेबांच्या समोर जाऊन उभा राहिला. पांढऱ्या मिशावरती बोटं फिरवीत म्हातारा आपल्या चकचकीत डोळ्यानं जहागीरदाराला न्याहाळीत होता. आठ दहा वर्षांचं अंतर असूनही जहागीरदार अजूनही जवान वाटत होता. काय आबासाहेब, वळख हाय नव? वळख इसरायला आम्ही कसाबाच्या अवलादीचं हाय. जहागीरदाराच्या काळजानं पाडदिशी उडी मारली, तरीही उसनं उसनं हसत तो म्हणाला, हं आबासाहेब, आमच्यापेक्षा म्हातारं दिसतायसा, पण फार जिगरबाज हायसा तुम्ही. तुमच्या म्हणण्याचा रोख माझ्या ध्यानात आलेला नाही. नव म्हटलं वीस बावीस वर्षांपूर्वी ह्या ठिकाणी आपलं भांडण झालं होतं. बरं मग, आणि आज त्याच शेवंतीच्या लेकीपायी रागात सांडणार असं चिन्ह दिसतंय. चंद्री शेवंतीची लेक आहे. माझ्या हातून तुम्ही ती परस्पर लांबिवल्यासा. वर्ष झालं मागावर हिंडतोय आम्ही. आज तलास लागला तो बी तुमच्या पुतण्याच्या मदतीनं. बघतायसा काय आबासाहेब, चंद्रीला माझ्या हवाली करा गपगुमान. करणार नाही, चंद्री माझी लेक हाय. फुकाच्या गप्पा मारू नकासा. गप्पा मारत नाही, खरं तेच सांगतोया. वार पठ्ठ्या म्हणे लेक, अरे तुझ्यासारखा तमाशातनं मेंढरू पळवावं तशी बाई पळवणारा भाद्दर चंद्रीला सुनी सोडणार हाय वय. मुकाड्यानं चंद्री माझ्या स्वाधीन कर. का शेवंतीला भोगून समाधान झालं नाही वय तुझं? हा झालं, पण शेवंतीचा खून झाला, बरीच वर्ष झाली तर त्याला. चंद्री माझी ठेवलेली हाय, सतरा वेळा भोगल्या मी तिला. गपगुमान तिला माझ्या स्वाधीन कर, नाहीतर घरात घुसून वडून नेईन. चिडलेल्या म्हाताऱ्यानं जहागीरदारावर बंदूक रोखली. मोर येऊ न ग, काळीच ठेवणार नाही छातीत तुझ्या. काय र करशील, गोळीच घालशील नव? हो हो, अरे जाग्यावरती खलास करीन तुला. जहागीरदारा, शेवंतीला पळवून माझं काळीज हिसकून नेलंस आणि आता तिची पोरगी चंद्री नशिबानं माझ्याकडे आली या तर तिला बी नेऊ पाहतोयास वय. लेका राक्षसा, आता जित्ता सोडणार नाही मी तुला.
म्हाताऱ्यानं चाप ओढला. धूर्त जहागीरदार पटकन खाली बसला. गोळी धाडकन सरकली आणि खोकत बसलेल्या हाणम्याच्या वाळक्या बापाच्या थोबाडात घुसली. सांगाडा जाग्यावरच आडवा झाला. आबासाहेब थरारले. हातातली बंदूक गळून पडली. डोळ्यांसमोर मुंग्या नाचू लागल्या. एकाएकी आबासाहेब बेशुद्ध झाले. म्हातारा जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा तो पोलिसांच्या ताब्यात होता. हातातल्या बेड्या धारदार विळ्यासारख्या छातीत घुसत होत्या. डोळ्यांतलं पाणी थांबत नव्हतं. चंद्रीचं काय झालं असल एवढा एकच विचार फौजदारासारखा समोर तरंगत होता. आदरकीच्या पोलीस पाटलानं दोन ब्रँडीच्या बाटल्या मागवल्या. गुडघ्या एवढा सातशिरी कोंबडा कापला. बोरगावचा यशवंतराव जहागीरदार आज आपला पाहुणा बनून आलाय, स्वतःच्या पायानं चालत. त्याचा आदर सत्कार झालाच पाहिजे. पाटील सारखा पुढे पुढे करत होता. त्यात त्याचा आणखी एक डाव होता. जहागीरदाराच्या पोराला आपली जरी काठी पदरासारखी गोरी पान पोरगी द्यायची. एका जबरदस्त आसामीला व्याही करायचं. शिवारभर सळाळणारं फरशीचं तेज कायम ठेवायचं. भाग दणाणून टाकायचा. कांबेनं नेटकं टगा हाणायचं. गावात ईर्ष्या करणारा माणूस जिता ठेवायचा नाही. जहागीरदार साधा माणूस नव्ह. मनात भरल ती बाई अडवतो. खटकलं की तिच्या झिंज्यांना कांद बांधतो. घाणेरीचं झुडूप हाणावं तसं तिचं उभं आयुष्य तळातून खुडून टाकतो. त्याच्या फरशीचं वजनच चार किलो हाय. आपल्या फरशीत बी कमी रग नव्ह. हे गाव जरा तिरकत चाललंय. जहागीरदाराला हाताशी धरून गाव उलट करून एकदा धोपटून काढायलाच पाहिजे. फरशीसारखं मिशांचं कुर्रे बाज आकडे पिरगाळीत जहागीरदारानं पेला ओठाशी लावला. तुरट धोट घशाखाली वळवळत गेला. सिगारेटला हात घालत तो बोलला, पाटील, एक गोष्ट अजून बी माझ्या ध्यानात येत नाही. कंची गोष्ट? त्या आबासाहेबाला ढकलून मी घरात शिरलो. सगळं घर हुडाकलं, पण ती चंद्री कुठं दिसली नाही. छ्या, असं कसं होईल? अवा आदरकीकर, आमच्या डोळ्यां सापाची बुबळ आहे ती. कुठं नुसती गवताची काडी जरी हल्ली तरी आमची नजार फणा काढून टवकारती. हे कोडं मला काय सुटत नाही. पण मी म्हणतो, मोहर एवढी हजार माणसं असताना ती गेली तरी कुठं आणि गेली तरी कशी म्हणायची? हा, आपलं चुकलं. मागच्या बाजूला बी चार माणसं ठेवायला पाहिजे होती. काय र पोपट्या, तू र कुठं होतास? साहेब, मी अक्षी चौकटीलाच खिळटून उभा होतो. चंद्री आली बाहेर की टाकायची खांद्यावाने गाठायचा मळा. मग कुठं काय, ती बाहेर आलीच नाही. शाणा हायस, आता शेपट मोडा गुराची. ग्लासवरती ग्लास रित होत चाललं. गप्पा कमालीच्या रंगल्या. जहागीरदाराचा शब्द खाली पडणार नाही याची आदरकीकर काळजी घेत होता. त्याचा चमचा रम्या सारखा लव्हाळावाणे हालत होता. पोपट्यासारखा आदरकीकराचं कौतुक करत होता. पाटील अक्षय आमच्या साहेबासने धाकट्या भावावानी हायत.
जहागीरदार तारेत आला. त्याचा अंदाज घेत आदरकीकर बोलला, रावसाहेब एक इचरू का? का विचारायला परवानगी कशासाठी? आम्हाला काय भाऊसाब समजला सवय परवानगी मागायला? विचारा ना, विचारा खुशाल. तसं नव्ह, बरंच दिस मनात होता आमच्या, आज बोलूनच टाकतो. बोला ना, आम्ही काय तुम्हाला परक नव्ह. हा रावसाहेब. अरे ये रम्या, आपल्या मालन ताईला बोलू की जरा. मालन आली. गर्द निळ्या पातळातली उफाड्याची मालन बघून रावसाहेब भारावला. चंद्री बाजूला सारावी आणि हिलाच उचलावी असा विचार एक क्षणभर मनात चमकून गेला. त्याच्या नशाबाज डोळ्यांत ताजमहाल पाघळला. कपड्यांच्या दुकानात शोकेसमध्ये लावलेल्या देखण्या बाईच्या पुतळ्यासारखी मालन नम्रपणे उभी होती. जा म्हणताच ती निघून गेली. काय रावसाहेब, पोरगी बरी हाय ना? हा, हे काय विचारणं झालं? आव कणीस हाय कणीस, केवड्याचं कणीस. आदरकीकर खुश झाला. जहागीरदाराच्या पेल्यात आणखी ओतत तो म्हणाला, रावसाहेब लोभ हायच पहिला, आणखी तो वाढावा. तुमच्या मुलाला प्रतापला मुलगी द्यावी असं माझ्या मनात हाय. तुम्ही मनावर घेतलं सा तर सोयरीक जमणं काय कठीण हाय. मनात आणलं तर नव आलं मनात. उद्या सकाळच्याला बैठक बोलवा, सुपारी फोडून टाकू. तुमच्यातनं पोळ्या खाऊनच आम्ही गावाकडं जाऊ. असला वाघासारखा इवाय चालून याला बी नशीब लागतंय कसं. <laughs> पहिल्याच दगडात पाड पडावा तसा आनंद आदरकी करायला झाला. तरीही तो चाचरत म्हणाला, पण देण्या घेण्याचं कसं ठरवायचं? ते बी ठरवू उद्या आदरकीकर. आम्हाला पैशांची गरज नाही, माणूस महत्वाचा आहे. सतरा ठिकाणी पोरी बघत हिंडायचं आणि शेवटी जांभळ घेऊन यायचं, हे काय आपल्याला पटत नाही. पोरीचं बाशिंग बळ बळकट असलं तर तुम्ही आम्ही काय नुसतं नावालाच राहणार. आपण कोण नक्की करणार? करणारा तो वर बसलाय. आदरकीकर, ह्या साऱ्या नशिबाच्या गोष्टी आहेत त्या. खुश झालेली सारी मस्तक उठली. आदरकीकरानं जहागीरदाराला मिठी मारली. तरसासारखी हाडकांवरती सगळी तुटून पडली.